एकदम लाी पळ शकता तुम्ही आणि कोर्टान निर्णय दिल्लो असा जो ओन तरान असले ते कॅन्सल झाले आणि वंतराचे तर कोणच ना म्हणून तो निर्णय जो बांदे जी कमिटी असा जे उपोषण करीत असले वन दरांवर वरपाचे नाही म्हणून ते आता जिंकलेले असतात आणि पळ आता खात ते जो नैसर्गिक जागा असा त्या ठिकाणी वरतले हे निश्चित आज तोरशे हे गावान पवलो असा आणि वाडो, आणि बऱ्याच ठिकाणी त्यांच्या त्यांनी केळी बागायती वगैरे केल्या आता ऊस खाता भुकेल्लो असा आणि पोक शकतात जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहात लागी आसात आणि तेतू करून इतको लागी असून सुद्धा तो कोणाक त्रास हे वैशिष्ट्य असा हे जे चढ वडलं ना आणि हे लहान पॉर असा तुमचे नाव कसे माझे नाव मंगेश आता, आता हो तुमचा गाव आता मेन म्हणजे खड्यावर हे तोरशा शेटी वाड्याचे रसा शेटी वाडे भतवाडा म्हणून एक शाद हा नू थोसर हे ओमकार येलो आहात तुसर हे मंगेश शेटी हा माझ्या शेतात सगळं माझे दहा ते पंधरा ते त्या उडवलेले आहात आणि कमीत ते एक पंचवीस केळी आहात ते उडवल्या आणि पोफळी उडालेले आहात ते मकाई सांगा आता हर शेटीवाड्या वेळ सोदता सो हे आता, आता कॅनला वरून डायरेक्ट पत्रादेवी मार्गे हायवे ते साईडी वर दोडा मार्ग दोडा मार्ग त्यांच्या फॅमिली त्यांची सोदता ते आता हे नी सरकार किती निर्णय घेतला अजूनपर्यंत खबर सर निर्णय सरकारनिर्णय घेतला तर खबर ना पण आम्ही किती मागता सरकारन हे आमची नुकसान भरपाई मशी दिवपाची ते हे मागता त्याप्रमाणे कवाथे वगैरे चालले लागते कवाथे आमचे लागून गेलेले हे केले तिने मोडून घातले त्याला लागून आमकडे तरी त्याचा मोबदला मिळपाक जाय आमकां बरोबर आता हे काल कालपासून येईल काल रातीपासून पासून येईल राती येईल काल ठीक आहे आता हे ऑफिसर जे असतात आता फॉरेस्टाचे ते आता कितले जण असतात हांगा त्याच्यावरती ते काय हांव सांगू शकना कितले जण आहात ते ते मला काय खबर ना दिसता ते आता एक पंधरा वीस तरी आहात ते भरगे कोणतरी पण तिथं ऑफिसर आणि भायले कोण आता काय खबर ना तुम्ही महाराष्ट्रात हत्ती असताना ओमकार असताना तुम्ही व्हिडिओ पळले त्याच्या म्हणजे कसं किती ज्या प्रमाणे हत्ती लोकां मिळून मिसळून हय मिळून मिसळून तो असला तसं त्रास वगैरे त्रास वस का पहिली तो हा असेऱ्या उगवे उगव्या अमेऱ्या त्यांनी तशीच दुकसानी केलेली पण स्टार्टिंग पण काय करूंक ना करूकना शेताची मातशी नाशाडी केली ती तुमची किती इच्छा असा की त्या एक त्याची ते फॅमिली हा थंडी वरून सोडपाचो अशी आमची इच्छा धन्यवाद थँक्यू ओमकार असा शकता ऊस सगळे खाल्लेले असा <laughs> जास्त अॅग्रेसिव ना आणि अग्रेसिव नसला कारणां जो आजूबाजू पळू शकता कशे कितके लाी रावले असतात ऑफिस जे फॉरेस्ट डिपार्टमेंट सिक्युरिटी एकदम लागे ऐसा एकदम तो शोधन शोधन काटा बरो काटा शोधन मेटा जाए ओमकार भुकेल असा फक्त ऊस सगळे खाल्लेले असा त्यांनी जास्त अॅग्रेसिव्ह ना आणि अग्रेसिव्ह नसल्या कारणां जो आजूबाजू पळक शकता कसे कितके लागी राहिलेले असतात ऑफिस जे फॉरेस्ट डिपार्टमेंट सिक्युरिटी एकदम लागे आसा एकदम तो शोधून शोधून काढा बरोबर काढा शोधून मेटा आहे

अगे पैसे जायला किचन तुम्ही गाडी घेऊन चला मी आहो आता फाटल्या ना इथून Look.